नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. आता सध्या तुम्ही टीव्हीवर एक्झिट पोल हा शब्द खूप ऐकत असाल, पण बऱ्याच जणांना ना एक्झिट पोल म्हणजे काय, ओपिनियन पोल म्हणजे काय हेच माहिती नाही. मग त्यांना ते माहिती व्हावं यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. एक लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा निवडणुका जवळ आलेल्या असतात तेव्हा तुम्ही ओपिनियन पोल हा शब्द ऐकला असेल आणि ज्या दिवशी निवडणुका पार पाडतात किंवा ज्या दिवशी प्रत्यक्ष मतदान होतं त्या दिवशी संध्याकाळपासून तुम्हाला एक्झिट पोल हा शब्द ऐकायला मिळत असेल. मग आता मुळामध्ये ओपिनियन पोल म्हणजे काय आणि एक्झिट पोल म्हणजे काय तेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. अतिशय रंजक आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे. त्याआधी व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला ना ओपिनियन पोल म्हणजे काय ते आपण समजून घेऊयात. तर ओपिनियन हा मुळामध्ये इंग्रजी शब्द आहे आणि ओपिनियन या शब्दाचा अर्थ होतो मत, तुमचं स्वतःचं कुठल्याही विषयावर असलेलं मत. मग आता ओपिनियन पोल म्हणजे काय, तर एखाद्या राज्यामध्ये असेल किंवा संपूर्ण देशामध्ये असेल, जेव्हा निवडणुका जवळ आलेल्या असतात तेव्हा त्या राज्यातील किंवा देशातील समाजातील जे वेगवेगळे घटक असतात, मग त्याच्यामध्ये शेतकरी आहे, सर्वसामान्य गृहिणी आहे, विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, नोकरदार वर्ग आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, असं वेगवेगळे घटक, महिला असतील, अशा वेगवेगळ्या घटकांचं मत विचारलं जातं. त्यांच्यासमोर काही प्रश्न त्यांना विचारले जातात की या सरकारबद्दल तुमचं काय मत आहे, किंवा महागाई, शेतीभावाचे जे शेतभाव आहेत त्यावर तुमचं काय मत आहे, गृहिणीला महागाईच्या संदर्भात विचारलं जातं किंवा शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या संदर्भात विचारलं जातं. तसंच आत्ताचं जे सरकार अस्तित्वात आहे त्यावर तुम्ही किती खुश आहात किंवा किती नाराज आहात या संदर्भात प्रश्न विचारले जातात, किंवा शासनामार्फत ज्या योजना राबवण्यात येत आहेत त्याचा तुम्हाला फायदा होतो का, किंवा त्या योजना तुम्हाला योग्य वाटतात का, असे वेगवेगळे प्रश्न समाजामधील वेगवेगळ्या घटकांना विचारले जातात आणि त्यांच्या त्या समाज घटकांनी दिलेली जी उत्तरं आहेत त्या उत्तरांवर एक प्रक्रिया करून जो काही एक शेवटचा निर्णय घेतला जातो आणि एक मत तयार केलं जातं, त्यालाच आपण ओपिनियन पोल असं म्हणतो. आणि मग हे ओपिनियन पोल जे असतात ना, आता निवडणूक आयोगानं बंधनकारक केलेलं आहे की जेव्हा आचारसंहिता लागते त्या आचारसंहिता लागायच्या अगोदरच ओपिनियन पोल हे सांगितले पाहिजे. कारण मग त्याच्यामध्ये सांगितलेलं असतं की कोणत्या पक्षाची सत्ता येऊ शकते, कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात, असं त्यामध्ये ओपिनियन पोलमध्ये सांगितलेलं असतं. त्यामुळं आचारसंहिता लागायच्या अगोदर पण निवडणुका जवळ जेव्हा आलेल्या असतात त्यावेळेला ओपिनियन पोल हे सादर केले जातात. म्हणजे महाराष्ट्राचा मूड काय आहे, देशाचा मूड काय आहे, देशातली जनता काय म्हणते किंवा कोणाची सत्ता येणार, असं वेगवेगळ्या मथळ्याखाली ते ओपिनियन पोल सादर केले जातात. तर ओपिनियन पोल हा आचारसंहिता लागायच्या अगोदर पण निवडणुका जवळ जेव्हा आलेल्या असतात तेव्हा लोकांना वेगवेगळे प्रश्न विचारून जे एक मत तयार झालेलं असतं ते मत म्हणजेच ओपिनियन पोल असतो. तर ओपिनियन पोल तुम्हाला समजलेला आहे. आता एक्झिट पोल म्हणजे काय, तर ज्या दिवशी प्रत्यक्ष मतदान झालेलं असतं, आता जसं आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 2024मध्ये 20 नोव्हेंबरला मतदान झालं, मग त्या दिवशी त्या मतदानाच्या दिवशी प्रत्यक्ष मतदार बूथवर जाऊन जे मतदान केलेलं आहे, बूथ म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी मतदार मतदान करतो त्या ठिकाणाला आपण बूथ असं म्हणतो. तर बूथमध्ये मतदान करून जेव्हा मतदार बूथच्या बाहेर येतो त्यावेळेला त्याला प्रश्न विचारले जातात की तुमचं मत काय, कोणाची सत्ता येईल. कारण तुम्ही कोणाला मत दिलं असं तर आपण विचारू नाही शकत किंवा ते गोपनीयतेचा भाग असतो, आपण कोणाला मत दिलं हे फक्त आपल्यालाच माहिती असतं, ते काय असं ओपनली सांगायची गोष्ट नाही. तरी काही जणं सांगतात की मी यांना मत दिलं, मी त्यांना मत दिलं, पण जनरली थेट तुम्ही कोणाला मत दिलं असं न विचारता तुम्हाला काय वाटते कोणाची सत्ता येईल. आता जसं महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्येच खऱ्या अर्थाने निवडणूक झाली. मग तुम्ही टीव्हीवर पाहिला असेल की तुमचं मत काय की कोणाची सत्ता येईल अशा स्वरूपाचे प्रश्न विचारलेले. तर प्रत्यक्ष मतदान ज्या दिवशी असतं, मतदारांनी बूथवर जाऊन मतदान केल्यानंतर जेव्हा तो बूथच्या बाहेर येतो तेव्हा त्याला जो प्रश्न विचारला जातो की तुम्हाला काय वाटते कोणाची सत्ता येणार, त्या त्या मतदाराने या प्रश्नावर जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराच्या आधारे जे तयार केलं जातं त्याला एक्झिट पोल असं म्हणतात. म्हणजे एक्झिट पोल हा प्रत्यक्ष मतदान ज्या दिवशी असतो त्या मतदानाच्या दिवशी मतदान देऊन आल्यानंतर मतदारांना प्रश्न विचारला जातो आणि त्याच्या आधारे एक्झिट पोल तयार केला जातो. तर एक्झिट पोल म्हणजे काय तुम्हाला समजलेलं आहे. मग आता एक्झिट पोल हा मतदानाच्या दिवशी ज्या वेळेला मतदान करण्याची जी शेवटची मुदत असते, साधारणपणे सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान चालतं आपल्याकडे, तर 6च्या नंतर म्हणजे लगेच ते जाहीर होत नाही, पण 6:30 वाजल्यापासून आपल्याकडे एक्झिट पोल यायला सुरुवात होते. 6:30 ते 7च्या दरम्यानपासून एक्झिट पोल यायला सुरुवात होते. तर एक्झिट पोल हे प्रत्यक्ष मतदान ज्या दिवशी असतं त्या दिवशी सायंकाळी 6:30 किंवा 7च्या नंतर यायला सुरुवात होते. एखादा एक्झिट पोल हा मतदान ज्या दिवशी झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा येतो. तर एक्झिट पोल हे प्रत्यक्ष मतदान ज्या दिवशी असतं त्या दिवशी मत देऊन आल्यानंतर मतदारांचं जे मत विचारात घेऊन तयार केला जातो त्याला एक्झिट पोल म्हणतात. आणि ओपिनियन पोल हा आचारसंहिता लागायच्या आधी मतदारांचं जे मत असतं तो विचारात घेऊन तयार केलेला असतो. तर हेच ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल यातील फरक आहे. हीच माहिती मला तुम्हाला द्यायची होती. अतिशय साध्या सोप्या शब्दामध्ये मी तुम्हाला ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल याची माहिती दिलेली आहे.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुमचंही मत सांगा की महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं, तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.